तर गुड मॉर्निंग. आत्ता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आम्ही आज चाललेलो आहोत कुठे? आजोबांच्या म्हणजे माझ्या आजोळी, माझ्या मामाच्या गावाला चाललेलो आहोत. तर लहानपणी तर आम्ही झुकझुक गाडीतून जायचो, खरंच मामाच्या गावाला जाऊया ते गाण्याचा आनंद घेत. पण आज आम्ही चाललो आहे कारने आणि जाण्याचं कारण पण तसंच आहे की आज माझ्या आजोबांचा वाढदिवस आहे. आणि अजून एक कारण म्हणजे माझ्या आजोबांनी माझ्यासाठी एक नवस मागितलेला. जे वेळेला माही माझी मुलगी जन्मणार होती त्यावेळेस थोडे कॉम्प्लिकेशन होते, त्यासाठी मी एक वेगळा ब्लॉग बनवणार आहे की तुम्हीही कोणती काळजी घ्यायला पाहिजे कोणती नाही. म्हणजे त्यावेळेला खूप असं डोक्यात विचार असतात, वेगळंच सगळं हे असते, सगळे घाबरलेले. त्यामुळं त्यांनी नवस मागितलेला की माहीला विठोबाच्या पायावरती आणून ठेवतो पण दोघींना सुखरूप ठेव असं. त्यामुळे तो नवस पण पूर्ण करायचा आहे. त्यामुळे आजच देवानं पण आम्हाला बोलवल्यासारखं झालं आहे. त्यामुळे आज आम्ही चाललो आहे, अचानकच ठरलं आणि मी म्हटलं मग चला मामाच्या गावाच्या जरा आठवणी पण तुमच्यासोबत शेअर करूया. तर चला मग.
तर बऱ्याच वर्षानंतर मामाच्या गावाला जाताना एक वेगळाच आनंद व्हायला लागला आहे. आजोबा आणि मामाने आमचे खूप लाड केलेत खरं तर बालपणापासून आत्तापर्यंत. खरं तर लहानपण त्यांच्यामुळेच चांगलं गेलं आहे असं पण म्हणायला हरकत नाही आहे. कधी काय मागितलं आणि ते मिळालं नाही असं तर कधीच झालेलं नाही आहे. तर बऱ्याच वर्षानंतर आल्यामुळे आत नेमकं कुठून वळायचं ते काही कळेना, कारण इथे आधी आमचं एकच घर होतं आणि आता बघा बाकी सगळ्या चारी बाजूने एवढे मोठे मोठे घरं झालेत की बास. हे घर असं समोर दिसलं की जुनं घर आठवतंय आणि सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होत्यात. मामा बघा बाहेर कसा थांबलाय, कायम असाच तो बाहेर थांबलेला असायचा आम्ही यायच्या टाइमला. आणि घराचं नाव जर तुम्ही नोटीस केलं असेल, राजमाधवी, म्हणजे माझ्या आजोबांचं आणि आजीचं नाव मिळून राजमाधवी असं नाव ठेवलंय. मावशी बाहेर थांबली होती भाकरी तुकडा ओवाळून टाकण्यासाठी.
खरं तर तिला माहीला कधी घेईन असं झालेलं, पण बिचारी कंट्रोल करून आधी सगळं करत होती. <laughs> हा आहे माझा मामा. खरंच बालपण भारी गेलं ते याच्यामुळंच. सगळेजण आल्या आल्या माहीच्या मागेच लागले होते खरं तर. <laughs> आणि अचानक आम्हाला देवाचा बुलावा आला, त्यामुळे आम्हाला जावं लागलं. अचानकच ठरलं विठ्ठलाच्या दर्शनाला जायचं आणि आतलं तर मला शूट घेता आलं नाही, पण आम्ही सगळेजण असं बाहेर थोडं वेट करत थांबलो होतो, तेव्हाचं शूट मी घेतलेलं आहे. मी परत पुढे सगळा मी सांगितले सविस्तर. तर घरी परत जाताना किती ट्रॅफिक लागले आम्हाला खरंच. गाडीमध्ये आम्ही सगळेजण, मावशी, माझी मोठी मावशी, सौम्या, आम्ही सगळेजण घरी चाललेलो. घरी जाऊन आम्हाला जेवण पण बनवायचं होतं. जेवण बनवायला सुरुवात केलेली आणि मावशीला अचानक कॅमेरा दिसल्यामुळे ती अशी एकदम स्वतः आवरायला लागली. मग सगळं डेकोरेशन दादा आणि दर्शननी केलं. त्यानंतर मी काय सगळ्यांचे आता व्हिडिओ लावत बसत नाही आत. मोठी मावशी माझी आजोबांना ओवाळताना तेवढाच व्हिडिओ मी यात घेते आहे, कारण मग व्हिडिओ खूप लेंदी होईल आणि मग ते काही चांगलं नाही वाटणार. नंतर केक कापताना माझी छोटी बहीण आणि माझा भाऊ दर्शन दोघे आजोबांच्या तिथे केक कापायला थांबलेले. दर्शननी केक भरवले. त्यानंतर फटाके उडवण्याचा कार्यक्रम झाला, पण या सगळ्यात आम्ही कुठेच नव्हतो, कारण माही मॅडम रडायला लागलेल्या, त्यामुळे त्यांना घेऊन बसायची ड्युटी आमची होती, त्यामुळे मी आत होते. फटाके वगैरे सगळं झाल्यानंतर फोटोचा कार्यक्रम झाला आणि मग नेक्स्ट डे मी बहिणाबाईबरोबर थोडा टाईम घालवला. मोठी बहीण म्हटल्यावर चार गोष्टी तर सांगणारच ना. <laughs>
त्यानंतर मामाने खायला कचोरी आणलेली. लहानपणापासून आम्हाला गेलो आणि खायला कधी कमी पडलं असं कधीच झालं नाही.
मग आला निरोपाचा दिवस आणि खरंच आजोबांच्या पाया पडून जाताना डोळ्यातून पाणी आलं, का तर आमचं सगळं बालपण आणि आत्ता पण ते आमचे खूप लाड पुरवतात, मामा आणि आजोबा दोघेही. आजीची कधीच उणीव भासून दिली नाही आजोबांनी आम्हाला. आणि मामा तर काय ऑलवेज फेवरेट, म्हणजे मामा भाची असं रिलेशनच नाही आमचं, फ्रेंड म्हणूनच आहे आम्ही, एकमेकांची चेष्टा करणं हे. आणि हा माझा भाऊ. तर पप्पा आमचे जाऊन गाडीत बसलेले, पण माझा काय पाय निघत नव्हता.
पण निरोप घेऊन मी पण निघाले आणि आजोबा पूर्ण आम्ही जाऊपर्यंत बाहेरच थांबलेले होते. <laughs> त्यानंतर मामा मला थोडीशी खरेदी करायसाठी घेऊन गेलेला, कारण मला घरातल्यांच्यासाठी काय ना काय तर थोडं घ्यायचं होतं. त्यामुळं मग आम्ही दुकानकडे गेलो आणि मग मामा तिथून घेऊन गेला होता मला. आणि आता खरंच निरोपाची वेळ झाली आणि पुढे मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. Stay tune.
तर तुम्ही व्लॉग तर बघितलाच असाल. तिथलं शूट विठ्ठलाच्या मंदिराच्या इथे फोन अलाउड नसल्यामुळे मला फोन घेऊन जाणं जमलं नाही. त्यामुळं आतलं किंवा तिथं जे झालं तिथलं शूट काही मला घेता आलं नाही. पण बाहेर थांबलेलो त्यावेळेस दादाकडे फोन द्यायच्या आधी मी थोडंसं त्या भागाचं शूट घेतलं होतं. पण असं काय प्रॉपर मला आत त्या गाभाऱ्यातलं वगैरे शूट घेता आलं नाही, कारण तिथं फोनच अलाउड नाही आहे आत जातानाच. आणि माझा आजोळ असून मी एकतर मी खूप वर्ष झाले मी गेलेच नव्हते आणि त्यातून पण जेव्हा जायचे त्यावेळेला भावंडांच्यामधून आम्हाला एवढा वेळ म्हणजे तिकडे जायचं असं कधी प्रसंगच यायचा नाही मंदिराकडे. तर खूप वर्षांनी मी माझं दर्शन काल झालं. आम्ही काल आलो सांगलीला परत आणि तिथे सगळ्यांना देवाबद्दल म्हणजे मी आत्तापर्यंत बाकीच्यांकडूनच ऐकले की आम्हाला असा अनुभव आला, तसा अनुभव आला किंवा इथं गेल्यावर आम्हाला असं झालं, तसं झालं. माझ्या बाबतीत असं आत्तापर्यंत काहीच झालं नव्हतं की बाबा म्हणावं की मला असा अनुभव आला की मी काहीतरी मागितलं आणि असं पटकन इन्स्टंट देवानं ते ऐकलंय किंवा असं काही झालं. असं मला तर माझी श्रद्धा सगळी देवावर आहे, पण असं माझ्या बाबतीत आत्तापर्यंत झालं नव्हतं खरंच. म्हणजे अजून पण मला तो क्षण आठवला की असं अंगावर काटे आल्यासारखं होतं की बापरे. आम्ही गेलो एकतर शनिवारी आणि गर्दी एवढी होती. शनिवारी नाही, शुक्रवारी गेलेलो आम्ही आणि आम्हाला वाटलेलं आता ऑड सीझन आहे म्हटल्यावर काही गर्दी वगैरे नसणार आहे, त्यामुळं आम्ही आपलं बिनधास्त गेलो. तरी पण मम्मीच्या ओळखीचे एक होते मोळक मामा म्हणून, त्यांच्या वाईफ आलेल्या आम्हाला तिथे हे करायला आणि त्यांच्या ओळखीने आम्हाला VIP passes मिळणार होते, त्यामुळं दर्शन आमचं सोपं होतं. पण तिथे गेल्यावर एकतर टाईम असा झाला की आम्ही 5:15 5:30च्या दरम्यान गेलो आणि तिथे पोशाख बदलायचं काम चालू असते, म्हणजे विठ्ठलाचा पोशाख बदलतात. 5 ते 6 असा टाईम आहे. 1 तास मंदिर पूर्ण बंद असते, दर्शन बंद असते. आणि तिथे गेल्यावर ही गोष्ट आम्हाला पण समजली.
आणि आम्ही तर तिथे पोहोचलेलो ऑलरेडी, त्यामुळं तिथून एक तासासाठी घरी तर परत जाणं अशक्य होतं, कारण घर आमचं तसं खूप लांब आहे गावातून. मामाचं दुकान आहे आमच्या स्टेशन रोडला, पण घर खूप लांब आहे. घरी जाणं तर शक्य नव्हतं आणि दुकानात बसणं म्हणजे एवढ्या सगळ्यांनी ते काय ठीक नव्हतं. त्यामुळं आम्ही म्हटलं की थांबूया इथेच. त्यातनं माही रडायला लागली. मग तिला असंच मी असंच हे करत झुलवत झुलवत ती झोपी गेली तिथं. तर त्यानंतर मला वाटते 6 वाजता आम्ही आत गेलो, मंदिर चालू झालं त्यावेळेला. आणि आत गेल्यावर अचानक समजलं की ते आम्हाला ज्यांच्या त्या मामी आलेल्या त्यांच्या ओळखीचे जे होते ते नाईट शिफ्टला होते, त्यामुळं आत तर आम्हाला सोडत नव्हते. मग त्यांच्या अजून एक ओळखीच्या मॅडम होत्या तिथे, त्या त्या काहीतरी म्हणजे कोणतरी मोठे अधिकारी आलेले तिथे, त्यामुळे त्या तिथे बिझी होत्या, त्यांचा पण कॉन्टॅक्ट काय होईना. मग तरी आम्ही आत मंदिराच्या तिथं एक सभामंडप आहे तिथंच आम्ही पाऊण तास वगैरे थांबलो असेल त्यापुढे. मग त्याच्यानंतर त्या मॅडमांचा कॉन्टॅक्ट झाला आणि म्हणजे माझी मम्मी लागलेली की चला नाही राहू दे, अहो, हे मुखदर्शन घेऊया आणि जाऊया, कारण आम्हाला अजून घरी जाऊन आजोबांचा बड्डे करायचा होता, परत स्वयंपाक बनवायचा होता सगळ्यांचा, त्यामुळं जाऊया असं तिचं चाललेलं. पण त्या मामी होत्या की नाही, तुम्ही थांबा थोडा वेळ, दर्शन करूनच जावा. मग शेवटी मी म्हटलं मम्मीला की थांब, त्या एवढं म्हणायला लागले तर आपण थोडा वेळ थांबूया त्यांच्यासाठी. आम्ही थांबलो आणि आत गेल्यावर पण म्हणजे जी रांग वरून येते ती आणि VIP पासचं पण भरपूर अंतर, असं खूप रांगेत जाऊन आणि त्यात थांबायला लागते VIP pass जरी असलं तरी. मग आम्ही रांगेत जाऊन थांबलो, पण त्या सगळ्या गर्दीत आणि ह्याच्यात मला असं झालं की आता ही माझी मुलगी राहते की नाही, सगळ्या चेंगराचेंगरी होत होती तिथे. मला अशी भीती वाटायला लागली, आता रडायला लागली तर मी मागं पण जाऊ शकत नाही, पुढं पण जाऊ शकत नाही, आता काय. मी 2 मिनिट डोळे बंद केले आणि देवाला म्हटलं आता तूच काय तर कर, कसं हिला शांत बसवायचं. तेवढ्यात मी डोळे उघडायचे अजून, तेवढ्यात मागणं अशी नुसता गर्दी गर्दी आली आणि 2 माणसं अशी का आजोबांना घेऊन हातावरती असं ते चाललेले पुढं आणि त्यांना सगळेजण वाट देत होते सरकत सरकत. मग आमच्या समोरचे 1-2 जण मला म्हणायला लागले की तुम्ही पण जावा बाळाला घेऊन त्यांच्या मागे.
मी पण त्यांच्या मागे गेले. मला माहीत पण नाही माझे मम्मी त्यांचे सगळेजण मागं आले नाही आले, मी काय बघितलं पण नाही. मी त्यांच्या मागे पळतच गेले आणि आम्ही बरोबर तिथे गाभाऱ्याच्या तिथेच गेलो, जाऊन थांबलो. म्हणजे एवढं त्या आजोबांच्या मागे मी पळत पळत गेलो की मला समजलं पण नाही कुठून काय मी तिथं आले, डायरेक्ट विठ्ठलाच्या समोर. तिथं मग मी माहीला त्यांच्या पायावर ठेवलं, आजोबांचा नवस होता त्याप्रमाणे पाया पडले. आणि खरंच म्हणजे असं त्यावेळेलाच मला असं रडायला यायला लागलं की बाबा कसं मी बोलायला आणि ते आजोबा आले. खरंच देवाचा चमत्कारच झाल्यासारखा झाला त्यावेळेला. नाहीतर त्या गर्दीतून त्या रांगेतून पोरीला घेऊन जाणं शक्यच नव्हतं आणि परत पण जाता येत नव्हतं, पुढे पण जाता येत नव्हतं. खरंच म्हणजे अनुभव असा मला डेंजर आला ह्या वेळेला. बस बाकी आता काय बोलायला माझ्याकडे शब्दच नाही आहे तेवढं. खरंच म्हणजे मी किती जणांना सांगितलं फोन करून, माझ्या सासूबाईंना सांगितलं, घरी आलेल्या आजोबांना सांगितलं असं असं झालं आजोबा. मी असं बोलायला की देवा आता तूच काहीतरी कर. आणि त्याच वेळेला कसा तो माणूस आला, आधी पण आला आणि नंतर पण आला नाही, त्याच वेळेला कसा आला मला असं खरंच. ते आजोबा पण आम्हाला परत दिसले नाहीत. नंतर त्यांच्या मी खरंच पाया पडले असते, कारण विठ्ठल त्यांच्या रूपातूनच येऊन मला दर्शन देऊन गेल्यासारखं झालं खरंच. तुम्हालाही असे काय अनुभव आले असतील तर नक्की शेअर करायचं. अंगावर शहारे आले ही सगळं झाल्यावर. आणि तो दिवस तर डोक्यातून जातच नाही आहे की ती वेळ, ते सगळं जे घडून आलं ते सगळं डोक्यातून जातच नाही, डोळ्यासमोरून जात नाही आहे. देवाला किती बघून किती नको असं झालेलं खरंच. तर चला असाच एक छोटासा अनुभव सांगायचा होता तुम्हाला. तर चला भेटू आपण परत नेक्स्ट व्लॉगमध्ये. माझ्या आजोबांचं घर, माझ्या आजीचं स्वप्न त्यांनी किती छान पद्धतीनं पूर्ण केले ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. माझ्या आजोळचा होम टूर दाखवेन. तोपर्यंत काळजी घ्या आपल्या जवळच्यांची, आपली, आणि खुश राहा.